Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. अ, ब्रमहपुरी विधानसभा क्षेत्रातून अ, बंडूभाऊ हजारे शिवसेना हे अ, यावेळेस लढा देत आहे. अ, ब- भाऊ, आम्हाला हे सांगा, यावेळेस तुम्ही विधानसभामध्ये जे उमेदवार घेणार, काय मुद्द्यावर आपण लढा देणार आहात?
आम्ही युतीचं शासन असताना राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी जे बंड केलं, यशस्वी बंड झालं आणि त्यांनी कामाचा धडाका लावला आणि सर्वसामान्याला आपला माणूस वाटावा अशी शिंदे साहेबांनी जी प्रतिमा तयार केली आणि आता लगेच लाडकी बहीण योजना, वयोश्री योजना आणि युवकांसाठी अशा अनेक योजना त्यांनी काढल्या. ह्या मुद्द्यावरून आम्ही निवडणुकीमध्ये सामोरं जाऊ शकतो.
भाऊ, आपला देश कृषीप्रधान दे देश आहे. शेतकऱ्यांचं म्हटलं की सरकारने यावेळेस त्यांची पाच अ, पाच वर्षाची वीज माफ केलेली आहे. अ, त्या काय वाटतं आपल्याला?
या देशातील लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवल्या. ह्या योजना भरपूर आहे, पण काही विरोधकांनी जे निगेटिव्ह आपण पसरवलं म्हणतो त्यामुळे त्यांचं हे झालं. बाकी एकनाथभाई शिंदे आणि या देशाचे पंतप्रधान एकनाथभाई शिंदे यांनी अनेक शेतकऱ्यासाठी चांगल्या योजना राबवल्या आहेत. लोकसभेमध्ये जरी काही झालं तरी ज्या विधानसभा आहे त्या विधानसभेमध्ये हे सर्व काही दिसणार नाही, कारण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री आपले अजितदादा पवार यांनी हे तिघांनी मिळून जे योजना राबवत आहे आणि मुख्यमंत्री तर सर्व गरिबांना आपलंसं वाटावं असं त्यांची प्रतिमा झालेली आहे आणि लोकप्रिय मुख्यमंत्री आहे.
ज्योतीचं सरकार आहे, एकीकडे लाडकी बहीण योजना चालवली जाते आणि त्याच योजनेअंतर्गत उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात की राज्याकडे फंड नाही, तर आपसातच विरोधाभास का बरं आहे?
नाही, अजितदादा यांनी म्हटलं असेल, त्यांना फटकळ बोलायची सवय आहे, पण ते चुकीचं बोलत, पण ते योजना चांगली आहे, पण ते बोलून जातात, नंतर त्यांना कळते की असं चुकीचं बोललो बा, म्हणजे तो स्वभाव आहे.
यावर आपलं काय?
बाकी असं काही त्यांनी प्रत्यक्ष असं काही बोललं नाही.
हा सर्व क्षेत्र जो आहे एक माईनचं क्षेत्र आहे. बेरोजगाराचं म्हटलं तर एवढं इथे डब्ल्यू सी एलचं आहे. अ, बेरोजगारासाठी सामोरचं काय उपक्रम आपण राबवणार आहे?
इथं स्थानिकांना जे प्राधान्य देण्याचे आम्ही अनेक दिवसापासून कामगार सेनेतर्फे, शिवसेनेतर्फे अनेक लढाया दिल्या आहे. आत्ता आमचं वीज निर्मिती कंत्राटी कामगार सेनेमध्ये राज्यभर आंदोलन सुरू आहे. म्हणजे आत्ता बिलकुल पत्रक पोहोचलेलं आहे आणि बारा तारखेला मिटिंगसुद्धा लागलेली आहे. आम्ही अनेक आंदोलनं शिवसेनेनं आयुष्य आम्ही स्थानिक बेरोजगारासाठी घालवलं आहे, त्यांच्यासाठी लढा देण्यासाठी. समोरही आपण माइन्स असो की सी टी पी एस असो की कोणत्याही सिमेंट कारखाने असो, त्याच्या स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे ह्या मुद्द्यावर आम्ही रान उठवतो.
लाडकी बहिणी योजना अ, काँग्रेसने म्हटलं आहे की हे आमच्या काढलेली योजना होती आणि ते एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या जी आरमध्ये ते अ, लाडकी बहीण योजनेचं अ, संभाषण केलं गेलेलं आहे. तर काय सांगा, यांनी अ, आपल्या हाती हाताळून घेतली आहे असे त्यांना म्हणायचं आहे.
नाही नाही लाडकी बहीण योजना ही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ही राबवली आणि याच्यानंतर कोणी राबवली नाही आणि त्या पद्धतीनं काही त्यांनी खोटं पसरवायचं त्याची काय इकडं सुरू झाल्याबरोबर यांनी पण आपले शिबिरं लावले लाडकी बहीणचे, मग तुम्ही लावले कसे? म्हणून यांना म्हणजे ते एवढी मोठी योजना, सक्सेसफुल योजना आहे, सर्वांना लाभ देणारी योजना आहे आया बहिणींना, ही कशी परतवून लावायची, कशी निगेटिव्ह फैलवायची हे ते त्याच्यामार्फत पोहोचवत आहे निगेटिव्ह.
आज आदिवासी जागतिक दिवस आहे, पण आदिवासी जागतिक अ, योजने जे सु- जे योजना सुरू आहे, महिलांना आणि विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळाला नाही, काय सांगाल?
नाही, आदिवासींना हा देशामध्ये तसं एक सर्वोच्च स्थान दिलेलं आहे. जल, जमीन, पाणी हे त्यांना अनेक पेसा कायद्यामध्ये त्यांची सुरक्षितता केलेली आहे, कायद्यानं सुद्धा केली आहे आणि येणारे म्हणजे सरकार आहे त्यांना पण करावं लागेल, असं कोणी म्हणू शकणार नाही. त्यांचे अनेक म्हणजे विकासात्मक दृष्टिकोन ठेवून त्यांचा विकास भरपूर प्रमाणात झालेला आहे. असं नाही की आदिवासीचा विकास झाला आणि त्यांच्यासाठी अनेक योजना माननीय मुख्यमंत्र्यांनी राबवलेल्या आहेत.
चंद्रपूर जिल्हा म्हटलं की हा जनतेचं म्हणणं आहे की इथे <clears throat> काही विकासाचे कामं झाले नाही आहे. विकासाच्या नावावर
पाण्याची बाटल
विकासाच्या नावावर फक्त इथे जे अ, आजचे जे प्रति लोकप्रतिनिधी होते त्यांनी फक्त अ, जनतेला अ, फक्त एक आश्वासन दिलेलं आहे. काय सांगा?
नाही, असं मुळीच नाही. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये त्याचे पालकमंत्र्यांनी अनेक विकासात्मक कामे आले आणि योजनासुद्धा राबवल्या, जसं मिलिटरी स्कूल असो, बॉटनिकल गार्डन असो, अशा अनेक योजना आहेत त्यांनी जनतेसाठी आणलेल्या आहेत, याच्या बेरोजगारासाठी आणल्या अनेक. आज रोड बघाल, मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रात तुलनेनं चंद्रपूर जिल्ह्यातले रोड एकदम चांगल्यानं उत्तम दर्जाचे, उत्तम दर्जाचे.
आपल्या ब्रह्मपुरी जनतेला आपलं काय एक आव्हान राहील?
ब्रह्मपुरीला नेहमीच ब्रह्मपुरी शिवसेनेच्या पाठीशी राहिलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनाला त्यांनी मतदान केलं आहे आणि तिथची आता वातावरण असं झालं आहे, लोकांना नेहमी एकच चेहरा आणि विकास का केला. ब्रह्मपुरी पट्ट्यामध्ये असा कोणताही विकास झाला नाही.
त्यांचं जे नेतृत्व करतात आज विरोधी पक्षनेते आहेत, त्यांनी असं कोणतंही काही काम केलं नाही. त्यांचं म्हणणं आहे की काही बदल झाला पाहिजे, नवीन माणसं आल्या पाहिजे.
तर आपल्या इकडे ताडोबा हा एक पर्यटन स्थळ आहे आणि पर्यटन पर्यटन स्थळ असल्यामुळे कितीतरी पर्यटक देश विदेशातून इथे येतात. तर आणखी काही त्याच्यात सुधार झाला पाहिजे, अशा रीती आपण याच्यावर काय पाऊल उचलाल?
ताडोबा नॅशनल पार्क आहे आणि अनेक देश विदेशातून लोक येत असतात. त्याच्यामध्ये अनेक सुधीरभाऊ असताना, सुधीरभाऊ आता आहे, त्यांनी अनेक म्हणजे विकासात्मक केलं की इथं पब्लिक आली पाहिजे, म्हणजे इथं विदेशातले लोक आले पाहिजे. हा फारेचा जो इश्यू आहे म्हणजे सर्व वाघ जो टायगर प्रोजेक्ट यांनी जगभरात सुधीर भाऊनीच पोहोचवलेला आहे. त्यांना अनेक नेत्यांना याचं म्हणजे हे करायला दिलं की यांचं हे करावं, प्रेझेंटेशन करा. अमिताभ असो, सचिन तेंडुलकर असो, यांना त्यांना प्रेझेंट करायला लावला.
शेतकऱ्यांसाठी अ, <clears throat> आणखी काही योजना राबवण्यात येत आहे, त्या योजना शेतकऱ्यांना भेटत नाही आहे. अशा शेतकऱ्यांना ते सर्व योजना करण्यासाठी एक शिबिराची गरज असते, पण कितीतरी अधिकारी यांना ते वगळतात, शेतकऱ्यांपर्यंत योजना प- पोहोचत नाही. त्यासाठी आपलं काय पाऊल राहील?
शेतकऱ्यांसाठी अनेक राज्याचे मुख्यमंत्री किंवा काही केले त्यांना ताबडतोब जेव्हाच्या तेव्हा निलंबित करण्याचं प्रायोजन केलेलं आहे. शेतकरी हा वंचित राहिला नाही पाहिजे कोणत्याही योजनेपासून.
आता येणारा विधानसभा जवळ आहे, अ, जनता आपल्यासोबत अ, आहे आणि याच्यानंतर जनतेला आपलं काय एक आव्हान राहील?
जनतेला हेच आव्हान राहील की माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी जे आजपर्यंतचे मुख्यमंत्री असे वाटत होते की काहीतरी मोठ्या सेक्युरिटीमध्ये चालले आहे बा, एकमेव मुख्यमंत्री आहे की जनसामान्यामध्ये जाऊन कोणी जा, आपल्या निधीचे निधी घेऊन जा, त्याच्यावर डायरेक्ट साईन मारा, आपली निधी गावाला विकासात्मक घेऊन जा, असा मुख्यमंत्री होणे नाही. म्हणून येणाऱ्या काळातसुद्धा जनतेला आव्हान आहे की हे जे सरकार आहे ते पुन्हा रिपीट व्हावं, पुन्हा एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री व्हावा, सर्व जनतेची इच्छा आहे आणि जनतेने निवडून देणार आहे.
आपण संभावित आता उमेदवार होणार आहे आणि या विधानसभेमध्ये जनसामान्याचे प्रश्न आपण कसे सोडवणार आहात?
आम्ही नेहमी शिवसेनेचे पाईक राहिलेलं बाळासाहेब, माननीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला ज्यामध्ये शिक्षण शिकवण दिली की तळागाळातून आलेले आम्ही कार्यकर्ते आहोत. आम्ही जनतेची सेवा करण्यात आणि शिवसेना हे कार्यकर्त्यांचं प्रोडक्शन कंपनी आहे, वटवृक्ष आहे. आज इथला कार्यकर्ता कुठेही जाईल तरी जे पीडित लोक आहेत त्यांना न्याय देण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतो, अशी शिवसेनेची प्रतिज्ञा आहे.
Audio Jungle. Audio Jungle.